नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय. बघा मंडळी, उद्या आपण विठ्ठलाच्या मूर्तीवर किंवा भगवान विष्णूंच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती किंवा स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करून उद्या एकादशीची सेवा आपण सगळेच करणार आहोत. त्याचबरोबर तुळससुद्धा उद्या आपण अर्पण करायची आहे, विसरायचं नाही आहे. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू यांची उच्च कोटीची आणि अतिशय प्रभावी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे. बघा, मी ही सेवा मागच्या वर्षी पण 3 दिवसांची कशी करायची तेही सांगितली आहे. आजसुद्धा एक दिवसाची जरी तुम्हाला जमली उद्या एकादशीला तरी ती नक्की करा. बघा, बऱ्याच ताईंना आणि दादांना या सेवेचा अनुभव आलेला आहे किंवा त्यांनी अनुभव घेतला आहे. आणि उद्या देवशयनी एकादशी म्हणजेच खूप मोठी एकादशी आणि यामुळे या तिथीला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दरवर्षी ही तिथी वर्षातनं एकदाच येते आणि ती उद्या आल्या कारणाने तुम्हाला उद्या ही सेवा रात्री 12 वाजता करायची आहे. आता ज्यांना ज्यांना ही सेवा करण्याची इच्छा आहे, ज्यांनी कधीच केलेली नाही आहे आजपर्यंत, त्या ताईंनी आणि दादांनी उद्या एक दिवसीय तुम्ही जरी सेवा केली, उद्या संडे आहे, रात्री जरी सेवा केली तरी हरकत नाही. आता ज्यांना आर्थिक अडचण असेल, नोकरी मिळत नाही आहे, पितृदोष असे ना, बिझनेसमध्ये भरपूर लॉस होतोय, पैसा टिकतच नाही आहे किंवा पैशासंबंधी कोणत्या पण अडचणी असे ना, तर ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला ह्याचा नक्की अनुभव येईल. आता तुम्हाला ही सेवा म्हणजेच व्यंकटेश स्तोत्रमची सेवा उद्या रात्री म्हणजे एकादशीच्या रात्री 6 जुलैच्या रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. ती कशी करायची ते आता आपण बघणार आहोत. आता ही सेवा तुम्हाला 2 तऱ्हेने करता येते. ती म्हणजे उद्या फक्त रात्री 12 वाजता एका दिवसाची तुम्ही करू शकता किंवा उद्यापासून 3 दिवस रात्री तुम्ही ही सेवा म्हणजे 3 दिवसांची सेवा करू शकता. आता तुमच्या मनावरती आहे, एका दिवसाची करायची असेल तर तुम्ही उद्या रात्री ती करू शकता. उद्यापासून 3 दिवसाची करायची आहे तर उद्या रात्री, परवा रात्री आणि मग त्याच्या पुढच्या रात्री असं 3 दिवसांची तुम्ही करू शकता. आता बघा, उद्या रात्री बरोबर 12च्या अगोदर म्हणजे साधारण 11:30 वाजता छान उठा, आंघोळ करा, कारण दिवसभर आपण झोपलेलो असतो किंवा काही ना काहीतरी झालेलं असतं. त्यामुळे उद्या 11:30 वाजता रात्री आंघोळ करून घ्या. सर्व तयारी करायची आहे. मांडणी तुमची जर इच्छा असेल तर मांडणी करा, नाही केली तरी काहीही कंपल्शन नाही किंवा काहीही बिघडणार नाही. देवघरासमोर बसा, आपल्या स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर बसून ही सेवा तुम्ही केली तरी हरकत नाही. आता तुमच्याकडं विष्णूंचा फोटो, मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती किंवा तिरुपती बालाजींची मूर्ती किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो जर तुम्हाला सेपरेट एक चौरंगावर मांडायचं आहे तर तसं तुम्ही मांडू शकता. छान तेलाचा पहिली दिवा लावून घ्या, त्यानंतर तुपाचा दिवा लावा, उदबत्ती लावा, धूप लावा आणि एक फूल अर्पण करा. आणि बरोबर तुम्हाला 12च्या ठोक्याला तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठन करायचं आहे. आता किती खेपा करायचं आहे तर तुम्हाला 21 खेपा करायचा आहे. म्हणजे काय, 21 खेपा केल्यानंतर तुमची जी सेवा आहे त्याचं एक मंडल हे होत असतं. त्यामुळे तुम्हाला हे एक मंडल उद्या करायचं आहे, म्हणजे 21 खेपा पठण करायचं आहे. आता बघा, संस्कृतमधलं स्तोत्र छोटं आहे, 15 ओव्यांचं आहे आणि मोस्टली आपण ते नित्यसेवेमध्ये म्हणतो, त्यामुळे आपलं तोंडपाठ आहे. तर तुम्हाला पूर्ण स्तोत्र पठण करायचं आहे का नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 ते 8 ओव्यांपर्यंत तुम्हाला या स्तोत्राचे 20 खेपा जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा 1 ते 8 ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा 21वं स्तोत्र जेव्हा तुम्ही 21व्या वेळेला तुम्ही म्हणता तेव्हा पूर्ण स्तोत्र तुम्हाला म्हणजे 15व्या ओवीपर्यंत तुम्हाला हे पूर्ण इथं जे तुम्ही पान बघताय ते पूर्ण स्तोत्र तुम्हाला 21व्या वेळेपर्यंत म्हणायचं आहे. आणि पहिले ते 20 खेपा तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंतच म्हणायचं आहे. आता ही सेवा कोण करू शकतो, तर कोणीही ताई दादा कोणीही करू शकतात. फक्त पिरियड्स असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. बघा, ही सेवा केली तर तुम्हाला नक्की याचा अनुभव नक्की येणार. पैशांचे प्रॉब्लेम्स, नोकरीचे प्रॉब्लेम्स नक्की सुटतील. अगदीच तुम्हाला जमणार नसेल उद्या रात्री ही सेवा करायला तर काय करता येईल, तर बघा, उद्या दिवसभरामध्ये म्हणजे सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल दिवसभरामध्ये 3, 5, 7 किंवा 11 खेपा तुम्ही या स्तोत्राचं पठण करू शकता, याची सेवा करू शकता. बघा, असं नाही की रात्रीच केल्यानंतरच त्याचा अनुभव येईल का, तो तर जबरदस्त आहे, तो तुम्हाला नक्की येणार. पण अगदीच तुम्हाला जर अतिशय काहीतरी अडचणी आल्या काम करायला, म्हणजे सॉरी, तुम्हाला जर सेवा करायला जमत नसेल तर दिवसभरामध्ये 3, 5, 7 किंवा 11 खेपा या स्तोत्राचं कधीही पठण करा किंवा यूट्यूबला लावून श्रवणसुद्धा करू शकता. कारण बघा, शुद्ध मनाने सेवा करणं हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जिथं जिथं भगवान विष्णूंची सेवा होते तिथे तिथे माता लक्ष्मीचं आगमन हे नक्की होऊन अखंड लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते. त्यामुळे ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. उद्या अतिशय महत्त्वाची तिथी आहे.
देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांची सेवा करणं हे खूप फलदायी असतं आणि त्याचे 100% रिझल्ट्स तुम्हाला नक्की दिसतात. त्यामुळे जर एक दिवसाची करायची असेल तर उद्या एक दिवसाची करा, 3 दिवसांची करायची असेल तर 3 दिवसांची सुद्धा तुम्ही करू शकता. आणि मेन म्हणजे आज तुळस काढून ठेवा, उद्या तुम्हाला तुळशीला स्पर्श करता येणार नाही, पण तुळस उद्या अर्पण करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुळस आणि एक पिवळं फूल अर्पण करून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.